जय श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. गंभीर समस्यावर श्री दत्तात्रयची तीन दिवसीय उपासना. श्री दत्तात्रय हे त्रिमूर्तीचा अवतार असून त्यांची कृपा ज्या भक्तांना मिळते तो सहज कोणत्याही समस्येतून सहज मुक्त होऊन जातो. आर्थिक अडचण असो, मानसिक तणाव असो, नोकरीत काही त्रास असो, व्यवसायातील समस्या असो किंवा इतर कोणतेही संकट असो, श्री दत्तात्रय आपल्याला योग्य मार्ग दाखवतील आणि अडथळे दूर करतील. श्री दत्तात्रय उपासना केल्याने नकारात्मकता नष्ट होते आणि आयुष्यात सकारात्मक बदल येतात. आयुष्यात समृद्धी येते. सर्व प्रकारचे दूर जे दुःख असतात ते दूर होऊन जातात. श्री दत्तात्रय यांनी नेहमी सांगितलं आहे की सत्य, भक्ती आणि सेवा या तीन गोष्टीचे पालन करणाऱ्याला कधीच कोणत्याही समस्यात अडकावे लागत नाही. त्यांच्या कृपेमुळे नर नवा मार्ग सापडतो. आपण श्रद्धेने आणि सातत्याने दत्त उपासना केली तर आपल्याला नक्कीच नवा मार्ग सापडतो. पण नवा मार्ग सापडायकरता आपण जी पण उपासना आज आपण सांगणार आहोत या जी उपासना आपण करणार आहोत त्या उपासनाला करायकरता आपल्याला सतत श्रद्धा आणि विश्वास ठेवावाच लागेल. दत्तगुरूवर अखंड विश्वास ठेवा, नक्कीच तुमच्या समस्यातून ते मुक्त करतील. तीन दिवसीय दत्तात्रय उपासना एखाद्या गंभीर समस्येवर मार्ग दाखवू शकते. या उपासनेवरती श्रद्धा आणि उपासनेचे प्रभाव खूप जास्त असतात. जर तुम्ही एखाद्या अडचणीत असाल तर श्री दत्तात्रयांची ही उपासना आपण करू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करून आपल्याला पूजेसाठी तयार व्हायचं आहे. पूजेसाठी शांत चित्तेने आपल्याला बसायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, फूल, हळद, कुंकू, अक्षदा या सगळ्या आपल्याला ठेवायच्या आहे आपल्याजवळ. गूळ चण्याचा नैवेद्यसुद्धा आपल्याला सगळे काही ही व्यवस्था पूजेची आपल्याजवळ करून ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य पण घ्यायचा आहे. श्री दत्तात्रयांची फोटो किंवा मूर्ती पूजेसाठी आपल्याला ठेवायची आहे. त्याबरोबरच आपल्याला गणपतीची पूजा पण करायचीच आहे, कारण की कोणतीही पूजा आपण गणपतीशिवाय करत नाही.
तुम्ही पूजेचे हे सगळं सामान घेऊन आपल्याला पूजाची तयारी केल्यानंतर आपल्याला पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. आणि या उपासनेला जे आपण करणार आहे त्याचा आपल्याला संकल्प घ्यायचा आहे आणि आपल्या मनातील जी पण इच्छा आहे, अडचणी आहे ती दत्तगुरूंना सांगायची आहे आणि त्यांची कृपा आपल्याला मागायची आहे आणि अडचणीमध्ये विजय मिळवण्यासाठी त्यांना सांगायचं आहे. मार्गदर्शन करता आपल्याला श्री गुरूंना सांगायचं आहे की हे गुरुराया, हे दत्तात्रेया, तुम्ही माझं मार्गदर्शन करा की या समस्यातनं मी कसा बाहेर पडू शकतो. आता आपल्याला आपली जी उपासना आहे ती सुरू करायची आहे. श्री गुरुदेव दत्त मंत्रचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर एक हजार आठ वेळा दिगंबरा हो दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. या दोन्ही जपच्या आधी आपल्याला गणपतीचा अथर्वशीर्ष आपल्याला नक्कीच म्हणायचा आहे. त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ किंवा नरसिंह सरस्वतीच्या चरित्राचे वाचन करायचे आहे. त्यानंतर जमत असेल तर गरजू लोकांना अन्नदान करायचं आहे. या तीन दिवसात मनापासून काही नियम पालन करायचे आहे. या तीन दिवसात शक्य होऊ शकेल तर या उपासनेच्या कालावधीपर्यंत मद्य, शीतल पेय घ्यायचे नाही. ते मांस, मच्छी, अंड, कांदा, लसूण यातून आपल्याला दूर राहायचं आहे. तारक मंत्राचा सकाळी अकरा वेळा आपल्याला म्हणायचं आहे. समस्याचा मार्ग दिसेपर्यंत भक्ती आणि सेवा आपल्याला करत राहायची आहे. सगळ्या समस्या आपल्या कर्मामुळे असतात. त्या समस्याचं निराकरण होण्याकरता काही टाइम लागतो, म्हणून मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका आणू नका. तुमच्या प्रार्थनेमागील ऊर्जा प्रवाह तुमच्या क्षमतेनुसार जास्तीत जास्त असावा. या उपासनाला कोणालाही सांगायचं नाहीये. माझी ही समस्या आहे म्हणून मी देवाची ही उपासना सुरू केली आहे, मी असं करून राहिलो, मी इतक्या वाजता उठून असं असं करतोय, हे कधीसुद्धा कोणाला सांगायचं नाहीये. आपण ही उपासना करतोय ही फक्त आपल्यापर्यंत आणि आपल्या परिवारपर्यंतच ठेवायला हवी. कारण की जर आपण ही उपासना केली आणि त्याचे वर्णन आपण कोणासमोर केलं तर त्याची फलश्रुती आपल्याला लवकर मिळत नाही, ती फलश्रुती कमी होती.
या दिवसांमध्ये जमत असल्यास भेटी भेटीगाठी पण आपण कमी करावे, आपल्या दोस्तांबरोबर कमी, इकडे तिकडे कमी, कारण की जितकं जास्त होऊ शकतं तेवढं आपल्या देवाचं, आपल्या गुरुमंत्राचं नामस्मरण चालू ठेवायचं आहे. जेवढं तुम्ही नामस्मरण चालू ठेवाल, जितका जास्त वेळ तुम्ही जप कराले, तितक्याच जास्त उपासना करण्याच्या उद्देशाला फळप्राप्तीकरता आपण त्या मार्गावर पोहोचूया. म्हणून जितकं जास्त होऊ शकतं, जितकं काही होऊ शकतं तेवढं तुम्ही आपल्या जीवनामध्ये या गोष्टी कोणाला सांगायच्या नाही आहे. जर आपण ही उपासना श्रद्धा, विश्वास आणि भक्तीने केली तर तीन दिवसात तुम्हाला ह्याची प्रचिती येईल मी हे नाही सांगत आहे. आपल्याला आपल्या कर्मानुसार त्याचं फळ नक्कीच मिळेल. म्हणून जर फळ हवं असेल तर श्रद्धा आणि भक्तीने ही तीन दिवसीय श्री दत्तात्रय उपासना आपण कराल तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.